ती शासकीय त्याला मान्यता आहे.
त्यांना एक हिंमत मिळू शकते की बाबा ह्याच्यामध्ये एवढी मार्जिन आहे मला.
की आम्ही पण काही करू शकतो, फक्त तुमचं प्रेम पाहिजे.
लोक फायदा पण घ्यायला
फायदा घेतात. छान वाटलं, बघू आम्ही ट्राय करू.
हा, तुम्ही शाळेमध्ये तो उपयोग करताय.
वेटलिफ्टिंग करतो, त्यांना ट्रेन करतो सर.
त्यांना व्यवसाय देतात, त्यांना प्रशिक्षण देतात, त्यांच्या लग्नाचं असू दे, त्यांच्या हेल्थ रिलेटेड असू दे, सगळ्या गोष्टीसाठी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पटेल घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत ठाण्यामधील कोपरी येथे असलेल्या अष्टविनायक चौकजवळ, ज्या ठिकाणी अपंग मैत्री या नावाची NGO आहे. मालवणी लाईफ या यूट्यूब चॅनलचे लक्की दादा यांच्यामुळे आपल्याला ही व्हिडिओ करायला मिळते, तर लक्की दादाला आपल्याला सर्वांकडनं thank you आहे. ही जी NGO आहे ती अपंग दिव्यांग व्यक्तींसाठी एक व्यवसाय म्हणजे मोफत व्यवसाय करायला देते आणि त्याच मोफत व्यवसायाबद्दल मोफत प्रशिक्षण पण देते. म्हणजे खूप चांगलं कार्य करते. त्याच्यामुळे आपण ठरवलं की आपण ही व्हिडिओ करूया म्हणून. ही व्हिडिओ करण्यामागचे दोन उद्दिष्ट आहे. एक म्हणजे जे गरजू अपंग वगैरे व्यक्ती असतील ते व्यवसाय करतील आणि दुसरं म्हणजे आपल्यासारखे लोक आहेत ते त्या व्यवसायाचा लाभ घेतील. हे जे ठिकाण आहे, जे NGOचं ठिकाण आहे ते ठाणे स्टेशनपासून फक्त 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जास्तीत जास्त माहिती घ्यायचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. म्हणजे इकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे व्यवसाय असतात, ते व्यवसाय कसे केले जातात, त्याचं प्रशिक्षण कसं मिळते आणि इतर सर्व गोष्टी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेअर नक्की करा, कारण की शेअर केल्याने ती गरजवंतापर्यंतही व्हिडिओ पोहोचू शकेल. हा बघा, हा तो अष्टविनायक चौक आहे आणि त्याच्या बरोबर बाजूला इथे हे अपंग मैत्रीचं NGO आहे. इथे आपल्यासोबत दिनेश दादा आहेत आणि इथे आहेत विकास दादा. तुम्ही या अपंग मैत्रीच्या पदावरती आहात ना?
बरोबर.
ओके. हे अपंग मैत्री जे NGO आहे त्याची सुरुवात कधीपासून झाली?
अपंग मैत्री ही संस्था 1977 या साली त्याची स्थापना झाली आहे आणि त्यांचा उद्देशच असा होता की अपंगांनी अपंगांसाठी चालवलेली संस्था.
ओके. अच्छा.
याच्यामध्ये जेवढे काय मेंबर आहेत हे सगळे दिव्यांग मेंबर आहेत.
ओके. आणि मग आतापर्यंत आता मी मगाचपासून एवढं बघतोय की इथे सर्व व्यवसाय वगैरे दिले जातात, ते शिकवले जातात. मग आतापर्यंत अंदाजे असे कोणते कोणते व्यवसाय होते जे लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवले?
नाही, आपले उद्देश असा आहे की अपंगांना रोजगार देणं, अपंगांना स्वतःच्या पायावर तयार करणं, अपंगांना मार्गदर्शन, अपंगांचे विवाह, अपंगांसाठी लागणाऱ्या जे काय वैद्यकीय सुविधा असतात, त्यांना आर्टिफिशियल लिंब वगैरे, व्हीलचेअर वगैरे, ह्या सगळ्या जास्तीत जास्त दिव्यांग व्यक्तींपर्यंत पोहोचवण्याचं कार्य अपंग मैत्री गेली अनेक वर्ष करते.
हां. ओके. अच्छा. ओके. अच्छा, कारण मला वाटलं की फक्त इकडून व्यवसायच पोचतो, पण या बाकीच्या गोष्टी तुम्ही सांगितलं ते खूप चांगलं कार्य आहे इकडे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग अजून एक प्रश्न आहे की आता तुम्ही इथून सर्व मोफत करतात, म्हणजे मोफत व्यवसाय असू दे, मोफत प्रशिक्षण असू दे, पण त्याच्या सर्वांच्या मागे प्रश्न येतो तो आर्थिक. मग ते आर्थिक गाडी तुमची कशी चालते ते सर्व?
आमची ही जी संस्था आहे अपंग मैत्री, ही शासकीय त्याला मान्यता आहे, चॅरिटेबल ट्रस्टकडनं आपण मान्यता घेतलेली आहे.
अच्छा. हां.
त्यामुळे जे कोणी आम्हाला डोनेशन देतात, जे मदत करतात आर्थिकदृष्ट्या, त्यांना इन्कम टॅक्स बेनिफिट याच्यातून 80G अंतर्गत त्यांना इन्कम टॅक्स बेनिफिट मिळू शकतं.
ओके. अच्छा.
तर तशा अर्थी मदत करते. बरेचसे नगरसेविका असतात, काही सोशल वर्कर असतात, ते आमच्या संस्थेकडे येऊन सहकार्य करतात.
हां.
त्यांच्या मदतीने पण आम्ही इकडे बरेचसे उपक्रम करतो. पण उपक्रम इथे जे काय राबवले जातात हे दिव्यांग व्यक्तींना विनामूल्य दिले जातात.
अच्छा, म्हणजे असेही कोणी असतील ज्यांना मदत करायची आहे ते इथे मदत करू शकतात.
हां, इथे मदत करू शकतात.
आणि अजून एक प्रश्न की आता कोणी दिव्यांग वगैरे असेल, समजा त्यांना इथे जॉईन व्हायचं असेल, इथे व्यवसाय शिकायचा असेल, प्रशिक्षण घ्यायचं असेल, तर त्यांनी काय करावं?
अपंग मैत्री म्हणून आमची संस्था आहे.
हां.
आमच्या पुढच्याही पदाधिकाऱ्यांना कॉन्टॅक्ट केला तरी चालेल.
ओके, तो दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करावा.
हां, पाहिजे तर माझा नंबर मी देऊ शकतो आता पण.
हां.
माझा नंबर मी माझा सांगतो.
हां.
माझा नंबर आहे 9869162915.
ओके, तर तुम्हाला कोणी कॉन्टॅक्ट केल्यावरती तुम्ही पुढच्या जे काय असेल इव्हेंट वगैरे जे काय त्याच्याबद्दल तुम्ही त्यांना सर्व माहिती द्याल.
आम्ही त्यांना वरच्यावर त्याला माहिती देऊ शकतो.
हां.
त्यांना जी गरज आहे, ज्यांना आमच्याकडनं आम्ही मदत करू शकतो ती त्यांना आम्ही करू शकतो.
ओके, म्हणजे मग ते लग्नात असू दे किंवा हेल्थचं रिलेटेड असू दे किंवा काही असू दे, ते तुमच्याकडनं होत असेल.
सगळं सगळं सर्व सर्व.
ॲक्च्युली तुमचं जे कार्य आहे ते तुम्ही खूप चांगलं पार पडतात, कारण की कसं आजची दुनिया अशी आहे ना, तिकडे इतरांच्या मदतीसाठी धावणारा कोणीही नसतो, बोलणारे भरपूर असतात, करणारा कोण नसतो. पण तुम्ही खूप चांगलं कार्य करतायत आणि असंच तुमचं पुढे चालत राहावं.
आता दिवाळीमध्ये आहे कंदील, तर आम्ही होलसेल मार्केटमधनं कंदील विकत आणायचो आणि ते कंदील आम्ही दिव्यांगांना कसा लोकांशी कसा मार्केटिंग करायचं, कसं बोलायचं, किती मार्जिन मिळते, कुठे होलसेलमध्ये कंदील मिळतात, गिरायकांशी कसं बोलायचं, ह्याचं आम्ही प्रशिक्षण द्यायचो.
हां. अच्छा. बरोबर.
म्हणजे जो दादरला आलेला आमचा जो मुलगा आहे तो शिकून आपण जिथून येतोय, तो विरारवरून येतोय, तो बोरिवलीवरून येतोय, घाटकोपरवरून येतोय, त्याच्या आजूबाजूला तो कंदीलचा व्यवसाय करू शकेल. त्याला एक हिंमत मिळू शकते की बाबा ह्याच्यामध्ये एवढी मार्जिन आहे मला.
बरोबर.
आता ह्याची ट्रेनिंग आम्ही अपंग मैत्री दादरला दादर ब्रिजच्या खाली करत होतो, पण काही कारणास्तव BMCने ती आमच्याकडनं जागा काढून घेतली आहे.
ओके.
त्याचा पाठपुरावा आम्ही करतोय की ती जागा आम्हाला परत मिळावी. आमचा प्रयत्न अपंग मैत्रीचा हेच असतो की तुम्ही शरीराने दिव्यांग आहात, तुम्ही मेंटली दिव्यांग नाही आहात, तर तुम्ही असा प्रयत्न करा तुमच्या पायावर तुम्ही स्वाभिमानाने दोन पैसे घरी जाऊन तुम्ही दाखवले पाहिजे आईवडिलांना, आणि हे मी कमवून आणलेले आहे.
मी फक्त एवढंच शिकलो की कोणावरती डिपेंड राहू नका, तुम्ही आत्मनिर्भर करा. आणि माझी आज पाटील सरांना हीच विनंती आहे की आपल्या माध्यमातून हे अपंग मैत्री मी नाव भरपूर ऐकलं होतं, भावे सर होते तेव्हा ऑल इंडिया इन्स्टिट्यूटमध्येच होते, पण मी कधीच त्या कार्यक्रमाला, मला ही पहिलीच वेळ आहे. पण माझी अपंग मैत्रींच्या सर्व सदस्यांना हे आहे की जे काय आपले दिव्यांग बांधव येतात त्यांना आत्मनिर्भर बनवण्याचा आपण प्रयत्न करावा. सरकारची सुविधा असते, लोकांना सवय पण लागते की आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे, पण इकडे कोण दिव्यांग मित्र असतील त्यांची मला नम्र विनंती आहे की तुमच्या सर्वांमध्ये एक स्किल आहे, काही ना काही गुण तुमच्याकडे आहे, त्या गुणाचा वापर करून तुम्ही समाजाला दाखवून द्या की आम्ही पण काही करू शकतो. फक्त तुमचं प्रेम पाहिजे, तुमचा एक सहयोग पाहिजे, सहकार्य पाहिजे. मी जास्त काही बोलत नाही, जसं सांगितलं मला काय जास्त बोलता येत नाही, पण तरी पण मी अपंग मैत्रींच्या तुमच्या या संस्थेला शुभेच्छा देतो. त्यांनी चांगलं अजून काम करावं, त्यांनी सामाजिक दृष्टिकोनातून अजून 33 वर्ष सांगितलं, त्यांनी भरपूर कामं केली आहेत, असंच त्यांच्याकडून पुढे पण घडावं.
माझं नाव ओमकार. 2015पासून मी बलून डेकोरेशनमध्ये काम करतो आहे. ह्याच्यामध्ये काय म्हणजे ह्या मशीनचा एवढा उपयोग झालेला आहे की आपण पंप होता, पंपमधून बलून डेकोरेशन करत होतो. कारण कुठे जर काय झालं, कोणाला म्हणजे तोंडाने करत नव्हतं, तर पंप आला. पंपनंतर आता ही मशीन आली. या मशीनचा एवढा आता सगळ्यांच्या घरामध्ये इन्व्हर्टर आहे, इन्व्हर्टरला एक तर पॉईंट असतो आपण मोबाईल चार्जिंगसाठी पॉईंट, म्हणून ह्या मशीनचा उपयोग हा होतोच, होत नाही असं नाही. आणि ह्याच्यावरती तुम्ही कमीत कमी 1000-2000 बलून बलूनचे जे फुगे आहेत, बलून आणि बलून त्याचं जे डेकोरेशन आहे 2000 फुग्यांचं, 3000 फुग्यांचं, हे जे जेवढं डेकोरेशन तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला चेअरमध्ये बसायचं आहे आणि बलून फुगवायचे. तुमच्यासोबत जर आमच्यासारखी जी चांगली माणसं आहेत, जे जाऊ शकतात, पळू शकतात, ह्यांना जर तुम्ही फुगे असे बनवून रेडी दिले, आता मी तुम्हाला दाखवतो फुगे रेडी कसे करायचे. हे जे दोन नोझल आहेत, या दोन नोझलवरती हे बलून इथे ठेवायचे. या मशीनला फक्त खाली प्रेस करायचं, आपोआप हवा याच्यामध्ये भरते. हे बलून फुगले, त्याला आपण अशी नॉट बांधतो, आपण जशी गाठ बांधतो तशी बांधायची. हा एक ठेवला बंद साईडला, हे दुसरे रेड कलर घेतला. ह्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारचे कलरचे बलून आहेत. ह्याच्यामध्ये आपण आता समजा रेड कलर घेतला, हे दोन फुगवले, दोघांची साईज आपण आपल्या अंदाजाने, डोळ्याच्या अंदाजाने आपण बघायची की साईज बरोबर आहे. परत दोघांची गाठ मारायची आणि हा एक बंच आणि हा एक बंच, या दोघांना असं क्रॉस करायचं. 1 2, दोन वेळा फिरवलं की हा 4 अल्टरनेट कलर होतात, व्हाईट रेड व्हाईट रेड. ह्याची साईज ह्या 4पेक्षा छोटी असली पाहिजे. छोटी साईज घेतली, हे टाकलं, इथून असं पकडायचं आपण दोन बलून, त्याला 1 2, दोन वेळा फिरवलं, मागे आपल्याला 4 पॉईंट आहेत, 4 हे भेटले एंड आहेत, त्याला गाठ मारली आपण, हे झालं, हे फुल तयार झालं. हे जे दोन पॅटर्न मी तुम्हाला दाखवले आता, ह्या पॅटर्नवरतीच बऱ्यापैकी बलूनचं पूर्ण डेकोरेशन होतं. म्हणजे कितीही काही झालं ना तर हे दोनच पॅटर्न वापरले जातात, फक्त ते आपल्यावरती की ते आपण अरेंज कसे करायचे. फुगे फुगवणारा एवढा महत्त्वाचा आहे, कारण जर फुगे फुगवले तरच डेकोरेशन पूर्ण होईल, नाही तर डेकोरेशन होणार नाही. त्यामुळे तुम्ही महत्त्वाचे आहात. तुम्हाला जर कोणी समोरच्याने विचारलं की किती रुपये घेणार, तर तुमची जी तुम्हाला वाटतं की मला एवढी मेहनत लागते, तर त्या मेहनतीनुसार तुम्ही तुमचे पैसे सांगायचे.
दिवसाच्या पगारावरती काम नाही करायचं, जेवढे बलून आहेत तेवढे करा. तुम्हाला 10,000 बलून दिले आणि 800 रुपये दिले तर तुमचं खूप त्याच्यामध्ये तुम्हाला खूप त्रास होणार.
नाही. नुकसान होतं. हां.
जर तेच जर तुम्ही जर समजा समोरच्याने 1000 बलून दिले, तुम्ही सांगितलं की माझा 3 रुपये तर 3000, मग तो देताना पण विचार करेल, 1000चा 1000 पण होऊन देणार नाही.
बरोबर. हां.
कारण कसं आहे, समोरचा माणूस थोडा दिव्यांग वाटला की लोक फायदा पण घ्यायला बघतात.
हं. फायदा घेतात. हो.
आज काय आहे, चार ठिकाणी दिव्यांगांचे स्टॉल आहेत, पण लोक काय करतात, दिव्यांगांच्या स्टॉल करणं दिव्यांगांना बसवतात आणि आम्ही धंदा टाकतो आणि पैसे कमवतो.
हां. धंदा. बरोबर.
तसं नाही, सरकारला देते तर तुम्हालाच फायदा झाला पाहिजे, कारण जो धावपळ करणार आहे तो कुठेही जाऊन धावपळ करेल.
बरोबर.
आपल्यासोबत या ताई येत आहे, नाव का तुमचं?
माझं नाव जयमाला कापडे.
ओके, जयमाला ताई आहेत. आणि तुम्ही या अपंग मैत्रीमध्ये कधीपासून सामील झालेत?
मी आज जवळजवळ 12 ते 13 वर्षे इथे काम म्हणजे त्यांच्यामध्ये जॉईंट होती.
ओके.
पण आमची दादरला ही संस्था होती.
हां.
त्यावेळी मी या संस्थेमार्फत पार्लरचा कोर्स केला आहे.
ओके.
परत मोती डिझाईन नेकलेस याचा एक हे केला मी, क्लास केला आहे मी त्यांच्या ह्याच्यात.
अच्छा. ओके. हां.
म्हणजे आम्हाला खूपच ह्या संस्थेने मदत केलेली आहे.
ओके. मग आता
मी आज मी त्याच्यामार्फत थोडं घरी करते मी माझ्या.
हां, नाही बरोबर आहे.
मी याचं टेलरिंगचं करते.
अच्छा.
टेलरिंगचा पण थोडासा कोर्स केलेला आहे मी.
अच्छा, वा मस्त.
ओके, हां.
ओके, मग आता सध्या तुम्ही टेलर वगैरे करता तिकडे आणि आज इकडे बलूनचं तुम्ही शिकण्यासाठी आलात.
आणि टेलरिंगचं करते. बलूनचं शिकायसाठी आहे.
बलूनचं कसं वाटलं?
खूप छान वाटलं. बघू आम्ही ट्राय करू.
हां, नाही, कारण की बलून ही अशी गोष्ट आहे की प्रत्येकाला कसं डेकोरेशनची गरज असते, म्हणजे बारसा म्हणा, बड्डे म्हणा, काही म्हणा, त्याच्यामध्ये तुम्हाला ऑल the best आणि अशीच तुमचा प्रवास पुढे चालू राहू दे.
डेकोरेशनसाठी गरज असते. हां, बरोबर. हां. नक्की, नक्की. Thank you, thank you.
ठीक आहे, thank you.
आमच्या अपंग मैत्रीला तुम्ही साथ द्याल अशी मी आशा Thank you.
हां, नाही, नक्की नक्कीच. Thank you, thank you. आपल्यासोबत आता या दुसऱ्या ताई येत आहे, नाव का तुमचं?
शिल्पा दीपक
ओके, शिल्पाताई आहेत. आणि तुम्ही यांच्या इकडे कधीपासून जॉईन झालेले आहेत?
मला आता 15 वर्ष झाली आहेत.
15 वर्ष.
हो, 15 वर्ष झाली.
ओके, 15 वर्ष आले. मग तुम्ही आतापर्यंत कोणते कोणते व्यवसाय केले त्यांच्यामार्फत?
चित्रकला केलेली, चित्रकला शिकलेलो.
हां.
आता मी सध्याला कधी शाळेत आमच्या वारली प्रिंटिंग करते, चित्र शिकवते मुलांना.
अच्छा. ओके.
हां, आणि टेलरिंगचं काम शिकलो इकडे.
ओके. हां.
आणि घरी आम्ही पिशव्या शिवतो, बॅगा शिवतो.
अच्छा.
हां, बॅगा शिवतो. मी शाळेत आहे शिकवायला, तर त्या दिव्यांग मुलांना आम्ही शिकवतो.
हां हां. ओके, म्हणजे तुम्ही इथे जे प्रशिक्षण घेत आहेत त्याचा तुम्ही शाळेमध्ये तो उपयोग करतायत.
फायदा करतो.
ओके, ठीक आहे, चालेल. चांगली माहिती दिलात आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you.
हां, आपल्यासोबत हे दादा आहेत. दादा, नाव का तुमचं?
भूषण कासेकर.
भूषण.
कासेकर.
ओके, भूषण कासेकर दादा आहेत. तुम्ही काय करतात मग सध्या आता?
मी सध्या पॅरालिम्पिकचे प्लेयर्स आहेत, पॉवर लिफ्टिंग, बॉडी बिल्डिंग करतात, पॉवर लिफ्टिंग करतात, वेट लिफ्टिंग करतात, तर त्यांना ट्रेन करतो सध्या.
अच्छा. ओके, तुमच्या ॲक्च्युली तुमच्या बॉडी स्ट्रक्चरवरनं पूर्ण वाटते की तुम्ही व्यायामाला जातात म्हणून, कारण मगाशी मी हिलाच म्हटलं की तुम्ही व्यायामाला जात असता, कारण कसं मी पण जातो तर मला समजतं तेवढं होतं. मग आता तुम्ही म्हणजे फुल टाईम तेच करतात काय?
नाही नाही, मी इव्हेंटमध्ये काम करतो. इव्हेंट कंपनी आहे, त्याच्यामध्ये एडिटिंग आणि ॲडव्हर्टायझिंगचा मी सिनियर एडिटर आहे.
अच्छा.
आणि त्याचबरोबर मग नॅशनल चॅम्पियन म्हणजे 2006पासून मी करतोय वेटलिफ्टिंग आणि हे सर्व.
अच्छा, ओके.
हां, त्याच्यामुळे 7 वेळा नॅशनल चॅम्पियन आहे.
7 वेळा, बाप रे.
7 वेळा. आणि जसे कॉमनवेल्थ गेम किंवा ऑलिम्पिक आहेत, एशियन्स गेम आहेत, त्याच्यामध्ये पण आपला ट्रेनिंगचे सेशनमध्ये जाणं, त्यामध्ये पार्टिसिपेट करणं असं. आणि
अच्छा, म्हणजे तुम्ही ते नॅशनल चॅम्पियन होतात ते म्हणजे पॉवर लिफ्टिंगमध्ये होतात, म्हणजे बेंच प्रेस वगैरे असते असं.
पॉवर लिफ्टिंग, बेंच प्रेस.
हायेस्ट किती मारलेला?
हायेस्ट माझा जो वर्ल्ड रेकॉर्ड होता 175 किलो होता.
175? बाप रे, 175 खूप झाले. ठीक आहे, चालेल, मस्त. मग तुम्ही आता म्हणजे जिमला तेवढा टायमिंग देता सकाळचा वगैरे?
आता कामामुळे आणि असं काही जमत नाही ना, पण मग सध्या चालू आहे आपलं जिम वगैरे चालू आहे, पण इतरांना ट्रेनिंग पण चालूच आहे.
हां, अच्छा, नाही का, ओके.
महाराष्ट्रातले मुलं येतात वगैरे सर्व, त्या लोकांना पण जरा लांबचे जे आहेत त्यांना आपल्या फोनवर किंवा याच्यावर सांगू शकतो. व्हिडिओ कॉलिंग, व्हिडिओ कॉलिंग वगैरे करून होतं.
अच्छा, हां, जवळ शेवटी फिजिकली थोडं चांगलं असतं ते. अच्छा, ठीक आहे, चालेल, एकदम मस्त करतात. आणि जिम सोडू नका.
जिम तर आपल्या रक्तात आहे.
हां, जिम माझं पण जे एखादा दिवस जिम नसते ना, असं वाटतं किती मोठं चुकलं काहीतरी.
बरोबर. आता शाळेपासून म्हणजे 8वी 9वीपासून चालूच आहे व्यायाम करणं.
अच्छा, नाही मस्त. जिम, एखाद्याला जिमची आवड असेल ना, ती कधीच सुटू शकत नाही, कधीच सुटू, म्हणजे ते भले काही होते ते जिम नाही सुटणार.
कधीच नाही सुटत.
ठीक आहे, चला, भेटून मस्त वाटलं तुम्हाला. Thank you. तर चला मित्रांनो, आता आपण इथून निघालेलो आहे. ॲक्च्युली खूप वेळ झाला, <laughs> दुपारी आलेलो आणि आता संध्याकाळ झाली आहे. आपण याच्यामध्ये अपंग मैत्री या NGOला भेट दिली होती, जे अपंग आणि दिव्यांगातर्फे म्हणजे त्यांच्यासाठी काम करतात, त्यांना व्यवसाय देतात, त्यांना प्रशिक्षण देतात, त्यांच्या लग्नाचं असू दे, त्यांच्या हेल्थ रिलेटेड असू दे, सगळ्या गोष्टीसाठी हे apang maitri NGO काम करते. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला जर दिलेल्या नंबरवरती तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकतात. ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ती उपयोग म्हणजे ज्याला उपयोग आहे त्या लोकांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचू शकेल. एवढा आपला उद्दिष्ट होता आणि आपण ही व्हिडिओ आता पार पडलेली आहे. आता आपण इथून निघतोय. हे अंतर आहे, NGO आहे, तिकडे तुम्ही कॉल करूनच या, जे ठाणे स्टेशनपासून अवघ्या 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. आता व्हिडिओ इथे संपवतो. व्हिडिओ कशी वाटली नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.